Green yuva कंपनीमार्फत आपण कळवण येथील, सर गावाचं नाव सांगा आपल्या आणि तुमचं नाव सांगा पूर्ण.
कळवण. सुभाष जयराम पगार.
सुभाष जयराम पगार, पूर्ण नाव सांगा.
सुभाष जयराम पगार.
तालुका, जिल्हा नाशिक.
कळवण, नाशिक.
सर आपण या कळवण या ठिकाणी आपण साधारण किती तारखेला आपण भेटलो होतो?
आपण 10 फेब्रुवारी.
10 फेब्रुवारीला, बरोबर ना?
हो.
पण आपण जो मिरचीचा प्लॉट आहे, ह्या मिरचीच्या प्लॉटला आपण जे आपण ग्रीन युवाचे काही प्रोडक्ट दिलेले ते किती तारखेला लागवड झाली आपली?
4 फेब्रुवारी.
4 फेब्रुवारी, तास तारीख किती? 24.
24.
म्हणजे साधारण तुमचा 1.5 महिन्याचा प्लॉट झालेला आहे, बरोबर ना?
हो.
या 1.5 महिन्याच्या प्लॉटसाठी आपण सुरुवातीला जे आपलं ग्रीन युवाचे प्रोडक्ट दिले ते पहिलं प्रोडक्ट आपलं सॉईल वरदान, बरोबर ना?
हो.
सॉईल वरदान आपण काय केलं, ड्रेचिंगमधून दिलं, बरोबर ना? सोविंग आणि आवर आपण काय केलं, ड्रीपमधून दिलं, आणि ग्रोईंग आवर आपण काय केलं, स्प्रे घेतला, बरोबर ना?
ड्रीप म्हणून दिलं. स्प्रे घेतला. हो.
आतापर्यंत आपले किती प्रोडक्ट झाले? फक्त 4, बरोबर ना?
4.
या 4 प्रोडक्टबद्दल तुम्ही काय सांगू शकता? तर सॉईल वरदानमध्ये तुम्हाला काय जाणवलं?
बेड नरम झाली.
बेड नरम झाले आणि मुळी चालली, बरोबर ना?
मुळी चालली.
सोविंग आवरामध्ये काय जाणवलं सर आपल्याला? मुळ्यांची संख्या वाढली आणि कलर आला, बरोबर ना?
मुळ्यांची संख्या वाढली, बेड कलर आला.
त्याच्यानंतर ग्रोईंग आणि आवरामध्ये काय जाणवलं सर आपल्याला?
स्प्रेमध्ये ना?
ग्रोईंग आणि आवरामध्ये स्प्रेमध्ये काय जाणवलं?
हो. पत्ती झाड चांगली झाली, कलर गर्भधारणा.
कलर आला, फुटवे आणि गर्भधारणा झाली, आणि सगळ्यात महत्त्वाचं झाडाची ग्रोथ एक सारखी, बरोबर ना?
एकसारखी.
आता अजून काय आपले प्रोडक्ट बाकी, बरोबर?
हो.
म्हणजे फ्लावरिंग फ्रुटिंग बाकी आहे.
हो ते.
म्हणजे आतापर्यंत फक्त 4च प्रोडक्ट वापरले आपण.
हो.
4 प्रोडक्टमध्ये आपल्याला साधारण खर्च किती आला असेल सर आपल्याला?
8,000.
8,000 रुपये. म्हणजे टोटल खर्च जर पकडला तर टोटल खर्च आतापर्यंत किती आला प्लॉटला?
8,000.
8,000. आणि जर मला सांगा क्षेत्र किती आहे, आणि हेच जर काम करायचं आपलं केमिकलमध्ये काम करायचं ठरलं असतं तर आतापर्यंत किती खर्च आला असता?
1.5 एकर. 30-35 हजार.
बरोबर, 30-35 हजार.
हो.
म्हणजे मी तुम्हाला हमेशा सांगतो, जर ग्रीन युवाचे आपण प्रोडक्ट वापरले तर आपला खर्च निम्या येऊ शकतो किंवा 50% येऊ शकतो, हे सिद्ध झालं, बरोबर?
हो. येऊ शकतो. हो.
आता मला सांगा ह्या कंपनीबद्दल आणि या प्रोडक्टबद्दल तुम्ही इथं शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
संदेश देतो ना मी. चांगले औषध चांगले जास्त.
काय सांगायला पाहिजे? औषध चांगले, बरोबर?
हो.
लोकांनी वापरले पाहिजे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय गेला पाहिजे.
हो. गेला पाहिजे.
तुम्ही सांगणार, सांगायला पाहिजे.
सांगा. हो.
ओके, धन्यवाद.